नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले स्वागत. आपण आज जाधववाडी दौंड या ठिकाणी एका लघुउद्योजकाकडे आलेलो आहोत. आपण त्यांचा छोट्या जागेमध्ये छान असा व्यवसाय ते कशा प्रकारे करतायत तर पाहूयात. चला, नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
रामदास वसंतराव थोरात, मुक्काम पोस्ट खुटबाव, तालुका दौंड.
सर, आपण या ठिकाणी आलेला आहात तर त्याविषयी जरा सांगा आम्हाला.
हां. मी खुटबावरून गिरीमजवळ जाधववाडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी सचिन जाधव यांचा छोटासा लघु उद्योग, उदबत्तीचा छोटासा लघु उद्योग आहे. त्यांच्याकडनं मी नेहमी एक 6 महिन्यापासून उदबत्ती घेऊन जातो. त्याचा सुगंध आणि क्वालिटी खूप छान आहे.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन जाधव, सचिन केतन जाधव.
तुमचा पत्ता सांगा.
आमचा पत्ता गिरिम जाधववाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
अगरबत्ती व्यवसाय आपण कधी सुरू केला?
एक वर्षापूर्वी.
एक वर्षापासून सुरू केला.
हो, एक वर्षापासून.
तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्सही चांगला, येऊन घेऊन जातात.
कस्टमर स्वतः येऊन घेऊन जातात.
हो.
आणि तुम्ही लोकांपर्यंत पोहोचून मार्केटिंग कशी करता?
हो, मार्केटिंग बी गाडी म्हणलं तरी पोचून पोचतं देतो मी आणि म्हणजे येऊन बी घेऊन जातात.
तुमचा माल आता कोणकोणत्या विभागामध्ये जातो?
दौंड, कुरकुंभ, आपलं खोलवडी, यवत, पाटस.
सर, तुम्हाला या व्यवसायाची कल्पना कशी सुचली?
मी पहिल्यांदा कंपनीत काम करत होतो आणि वडिलांनी आणि चुलत्यांनी हा व्यवसायाबद्दल कल्पना दिली मला. मग मी याबद्दल नाही का मिसेस आणि मी स्वतः म्हणजे मिसेस बरोबर घेऊन स्वतः म्हणजे व्यवसाय करतो चांगल्यापैकी.
तुम्हाला कंपनीपेक्षा इथे चांगलं उत्पन्न मिळतं की कंपनी चांगली?
नाही, कंपनीपेक्षा कधी बी व्यवसाय केलेला अतिउत्तम.
व्यवसाय तुम्ही करताय तो कुठे करता?
व्यवसाय म्हणजे 10 बाय खोली चालू आहे, पण आता हा व्यवसाय पुढे मी वाढवणार आहे. वाढवच्या प्रगती आहे नाही का, म्हणजे छोट्या मोठ्या कंपनीत म्हणजे नाही का, कंपनीत टाक नाही म्हणायचं उदबत्तीची. आता फक्त छोट्यासा व्यवसाय चालू आहे. पुढं मी छोटासा म्हणजे यात वाढ करणार आहे कंपनीच्या स्वरूपात.
नक्कीच तुमच्या व्यवसायाला आमच्या महाराष्ट्राच्या भूमी परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा असतील. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.